प्रत्येक माणसानं ना पोलीस नाही बनता आलं तर वर्दीशिवाय पोलीस बनावं. एकवीस दंगली झालेल्या, बॉम्बलास्ट झालेलं, बाकी सगळं असं एक वेगळंच वातावरण होतं तिथं. पण सांगतो की तिथलं जर पोस्टिंग जरा मला मिळालं नसतं किंवा मी गेलो नसतो तर मी आयुष्यात खूप काय मिस केलं असतं. लोक बघा की समस्या स्वतःकडे आली, कोणती समस्या असेल, कुठली परिस्थिती आली आली असेल तर एकतर मंदिरात जातात किंवा पोलिसांच्याकडे येतात.
पोलिसांकडे जातात.
मला आयुष्यभर आई राहायचं नाही, मलाही साहेबांची आई बनायचं, साहेबाची आई बनायचं.
क्या बात है!
आणि ते मी कधी ते अकरावी बारावीला असेल, म्हणजे त्यावेळी मी कुठं तर कोरून ठेवलं होतं हृदयात की आपण आपल्या आईला साहेबांची आई बनवायचं. एक वेळ आली की ज्या दिवशी मी आईला कॉल केला की मी नुसत्या साहेबांची नाही, तू मोठ्या साहेबांची आई झालेली आहे. उंची मोपायचं जे टूल होता त्यांच्याकडं, उभा राहून बघितलं तर ती कधी माझी एकशे चौसष्ट पॉईंट नऊ भरायची, कधी ती एकशे पासष्ट पॉईंट चार भरायची. म्हणजे ते असंच पडलेलं होतं ते धुळकात असं. आम्ही तिथं, तुम्हाला आश्चर्य वाटेल, ट्राय झोपून पण ट्राय केलं. ग्राउंडवर ज्यावेळी गेलो तर त्यावेळी मला सगळ्यात जास्त आनंद झाला होता की माझी उंची बसलेलं. डीवायएसपीला पण पहिली पसंती होती.
डेप्युटी कलेक्टर पण मिळाले असते.
हा पण मिळाली, पण मी पहिल्या ह्याच्यामध्ये डीवायएसपी रँक होत.
ते आकर्षण वर्दीचं होतंच.
आम्ही नऊ जणांचा ग्रुप होता, ग्रुप डिस्कशन सगळे करायचो आणि नऊच्या नऊ आम्ही ऑफिसर आहोत.
बरं. प्रत्येकाने पोलीस होण्यासाठीच आलं पाहिजेत का?
आता हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असे उभा राहिलेत, एकाच लाईनमध्ये रक्त देत आहेत आणि ते रक्त लाल रक्त एकाच फ्रीजरमध्ये जात आहे ते.
शेवटी रक्त लालच. प्रशासनात काम करत असताना असं काही जात, धर्म याचा काही अ, अडसर येतो?
तुम्ही ज्याला आत्मा म्हणत आहात तीच कुराण शरीफमध्ये रूह आहे, त्यालाच बायबलमध्ये सोल म्हणतात. तुम्ही ज्याला परी म्हणता तेच फरिस्ता म्हणतात, तेच एंजल म्हणतात बायबलमध्ये.
कोविडमध्ये अ, असं म्हटलं जायचं की पोलिसांनी खूप चांगलं काम केलं, म्हटलं जायचं म्हणजे केलं.
येस
त्यावेळेस इमेज सुधारली पोलिसांची असंही म्हटलं जातं.
येस <laughs>
खरंच अ, इमेज डागाळली गेली होती आणि आत्ता ज्या पद्धतीने पोलिसांकडे पाहिलं जातं, याच्यावर तुमचं काय मत आहे?
हा.